नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी मयूर झटाले, सध्या महसूल विभाग मंत्रालय येथे कार्यरत आहे. 2021 या वर्षी मंत्रालय लिपिकपदी माझी निवड झाली. तर या आपल्या टायपिंग इरा या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आता आयोगाचा नुकताच मुख्य परीक्षेचा टप्पा पार पडलेला आहे 17 डिसेंबरला. तर बरेच विद्यार्थी विचारत आहेत की नेमका वेळ किती मिळणार आहे टायपिंग या परीक्षा. तुम्हीच अंदाज लावू शकता आयोगाची एकंदरीत ही पद्धत बघता, first answer key, second answer key, त्यानंतर टायपिंग तुमचे हॉल तिकीट येतील, हॉल तिकीट किमान 8 ते 10 दिवस आधी येतील. तर ह्या एकंदरीत प्रोसिजरसाठी किमान मुख्य परीक्षेपासून तर टायपिंगच्या परीक्षेपर्यंत किमान तुम्हाला 2 महिने तरी मिळणार आहेत. तर तुम्हाला हे 2 महिने सफिशियंट आहेत का? तर मोर दॅन सफिशियंट आहेत. पण अट एवढीच आहे की तुम्हाला तुमच्या टायपिंगमध्ये सातत्य ठेवायला हवं, म्हणजे एकही दिवस तुमचा खाली जाता कामा नये, तुमची कंटिन्युटी राहायलाच हवी टायपिंगमध्ये. तर तुमचं 2 महिन्यामध्ये आरामात इंग्लिश तसेच मराठी दोन्हीही टायपिंग होऊन जातील. तर दुसरं एक की आयोग नेमका फॉन्ट कोणता वापरतो, तर मराठीसाठी जो आहे तर आयोग वापरतो मराठी रेमिंग्टन गेल हा फॉन्ट आयोगाने त्याच्या नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे आणि मी स्वतः परीक्षा दिलेली असल्यामुळे मी तो चूज केला. तर बघा, मराठी रेमिंग्टन गेल हा मराठीसाठी कीबोर्ड, मराठीसाठी फॉन्ट आहे आणि तसेच इंग्लिशसाठी इंग्लिश US जो की आपल्या क्युअर्टी कीबोर्डवर आधारित आहे. तर लक्षात आलंच असणार तुमच्या, पुन्हा एकदा सांगतो की मराठीसाठी मराठी रेमिंग्टन गेल आणि इंग्लिशसाठी इंग्लिश US हे दोन प्रकारचे फॉन्ट आयोग आपल्या टायपिंगच्या परीक्षेमध्ये म्हणजेच स्किल टेस्टमध्ये वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचं माझ्यासोबत कनेक्टेड राहण्यासाठी आपल्या टायपिंग एरा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.